Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. खासदार निलेश लंके अपात्र, बोगस कारभाराचा बसला फटका. अहमदनगर जिल्हा कबड्डी असोसिएशनचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. या कारभारामुळे असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष खासदार निलेश लंकेंसह दोघांना मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहावे लागणार आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन निवडणुकीत मतदानाच्या अधिकारासाठी 4 जणांची नावे कबड्डी असोसिएशनचे सेक्रेटरी यांना पाठवली होती. मात्र खासदार लंकेंसह दोघांचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद केलाय. राज्य कबड्डी असोसिएशन निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यातून 4 नावे पाठवली असून भोसले यांचे नाव आले कसे असा सवाल शिवछत्रपती पुरस्कार विजेता प्राध्यापक सुनील जाधव यांनी उपस्थित केलाय. भोसले यांचे नाव का पाठवलं? कोणाचा राजकीय दबाव होता का? अर्थपूर्ण व्यवहार झाला का? असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
नमस्कार, मी प्राध्यापक सुनील लक्ष्मण जाधव, शिवछत्रपती पुरस्कार विजेता. नुकतीच आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनची 4 वर्षासाठीची पदाधिकारी निवडीची निवडणूक होत आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनशी संलग्न जे 25 जिल्हे आहेत, ह्या 25 जिल्ह्यामधनं 4 पुरुष आणि 1 महिला असे 4-4 नावं प्रत्येक जिल्ह्यातनं मतदानासाठी आणि उमेदवारीसाठी सुद्धा महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनने मागवलेले आहेत. या 4 नावामध्ये आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामधून जे 4 नावं पाठवायला पाहिजे होते ते नावं ॲक्च्युअल अहमदनगर जिल्हा कबड्डी असोसिएशननी, अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेने कार्यकारिणीची सभा घेऊन त्यामध्ये ठराव करून ते पाठवायला हवे होते, परंतु तसं प्रत्यक्षात झालं नाही. नावं पाठवताना कुठलाही ठराव न घेता अहमदनगर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे सेक्रेटरी आहेत शशिकांत गाडे यांनी कुणालाही विश्वासात न घेता मान्य निलेश लंके साहेब, त्याचप्रमाणे सच्चिदानंद भोसले, सुधाकर सुंबे आणि भारती पवार या 4 लोकांचे नाव त्यांनी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनकडे पाठवले. परंतु प्रत्यक्षात यामध्ये PTR उतारा नसल्यामुळे यापैकी निलेश लंके आणि खासदार निलेश लंके आणि सच्चिदानंद भोसले या दोघांचे नाव अवैध ठरवण्यात आलेले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी जे होते त्यांनी हे नाव अवैध ठरवले. आमचं म्हणणं असं आहे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये अनेक मातबर लोक आहेत की ज्यांनी कबड्डीसाठी अहोरात्र परिश्रम घेतले आणि फार मोठे कष्ट केलेले आहेत. या लोकांमध्ये एवढी पात्रता असताना सुद्धा तुम्हाला बाहेरच्या जिल्ह्याचा माणूस आणून इथून त्याचं नाव पाठवण्याचं कारण काय, हा आमचा प्रश्न आहे. आज तागायत 1993 पासून ज्यापासून आम्हाला संघटना आमच्याकडे आलेली आहे तेव्हापासून आज तागायत आमच्यावर सुद्धा अनेक वेळा दबाव आला, परंतु आम्ही कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही आमच्या जिल्ह्याचे जे मातब्बर खेळाडू आहेत, जे संघटक आहेत, जे प्रत्यक्षात काम करत आहेत अशा लोकांचेच नावं आम्ही दरवर्षी पाठवत राहिलो. परंतु असं काय घडलं की जेणेकरून नगर जिल्ह्याला बाहेरच्या माणसाची गरज पडली, हा आमचा एक प्रश्न आहे. काय झालं बुवा, कोणाचा दबाव होता का, का काही व्यवहार झाला, हे आम्हाला समजायला मार्ग नाही. बरं, हे नाव पाठवताना जिल्हा संघटनेचे अध्यक्ष खासदार निलेशजी लंके यांना विश्वासात घेतलं का नाही घेतलं याचाही अहोअपोह व्हायला पाहिजे. आणि जर घेतलं असेल तर त्यांनी मान्यता का दिली हा एक प्रश्न तयार होतो. पण मला असं वाटत नाही की लंके साहेबांना ही याच्या बाबतीत माहिती असेल. मला असं वाटतं की हा परस्पर उद्योग झालेला असावा आणि परस्परच नाव पाठवले गेले असावे आणि त्यामुळंच लंके साहेबांना सुद्धा याची बाधा झालेली आहे निश्चितच. परंतु असं होता कामा नये, कारण आज नगर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण कबड्डीचं आहे. या अगोदर पण होतं, पूर्वीपासूनच या नगर जिल्ह्याला एक कबड्डीचा फार मोठा वारसा आहे. पंकज शिरसाटपासून आंतरराष्ट्रीय खेळाडू या जिल्ह्याने दिलेले आहेत. पंकज शिरसाट असेल, आपला अनेक खेळाडू दिलेले आहेत, परंतु तरीसुद्धा बाहेरच्या माणसाला पाठवण्याचं यांचं प्रयोजन काय हे पण समजलं पाहिजे. आज या जिल्ह्याने अनेक वेळा राज्यस्तरावरच्या स्पर्धेमध्ये विजयी संपादन केले, उपविजयी संपादन केले, अनेक राष्ट्रीय खेळाडू दिले. आता यावर्षी प्रो कबड्डीमध्ये सुद्धा अनेक खेळाडू या नगर जिल्ह्याचे चमकत आहेत. आणि एवढं सगळं वातावरण असताना हे जर वातावरण तयार झालं असेल तर इथल्या लोकांनीच केलं ना, बाहेरच्या माणसांनी तर तयार केलं नाही ना. मग तुम्हाला बाहेरच्या माणसाचं पाठवायचं गरज का पडली, याचा उत्तर सेक्रेटरीनी दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. या आतापर्यंत आम्ही काम करत असताना कितीतरी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू नगर जिल्ह्याने दिले की जे महाराष्ट्र गाजवत आहेत, देश गाजवत आहेत, मग तरी सुद्धा हा माणूस बाहेरून द्यायचं कारण काय हे मात्र हे कुठंतरी समजलं पाहिजे आणि याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.